नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भाजपाने मुंबई महापालिका निवडणुकीसाठी मोठा प्लॅन तयार केलाय. फक्त निवडणूक जिंकायची इतकी साधी गोष्ट नाही, तर शिवसेना ठाकरे बंधूंना पराभूत करून महापौर पद मिळवायचा त्यांचा मुख्य उद्देश आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले की महापौर भाजपाचाच असणार आहे आणि या विधानामुळे निवडणूक रणभूमीत भाजपाचा आत्मविश्वास स्पष्ट दिसतोय. भाजपाने सखोलपणे मुंबईतील प्रत्येक भागाचे विश्लेषण केले आहेत. मतदारसंघामध्ये कोणते भाग भाजपाच्या फायद्याचा आहे, कुठे विरोधक मजबूत आहेत, हे सर्व तपासलं जाणार आहे. स्थानिक लोकांची आवड, समाजातील बदलत्या गरजा आणि प्रत्येक भागातील प्रमुख नेते कोण याचा अभ्यास करूनच पुढील रणनीती आखली जाणार आहे. याशिवाय भाजपाने ग्राउंड गेम मजबूत करण्यावर विशेष भर दिलाय. म्हणजेच पारंपरिक जनाधार असलेल्या भागामध्ये पार्टीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन प्रचार करतात. फक्त जुने मतदारच नव्हे, तर नवीन मतदार वर्गावरही भर दिले जात आहे. विशेषतः मिड श्रेणीतील लोक, युवा वर्ग आणि उद्योजक वर्ग यांच्याशी संपर्क वाढवण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे लोकांच्या मनात भाजपाचा संदेश पोहोचण्याचा आणि शिवसेना काँग्रेसवर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न जोरदार सुरू आहे. गठबंधन धोरण भाजपाच्या योजनेचा महत्त्वाचा भाग आहे. फक्त स्वतःच्याच ताकदीवर अवलंबून राहणं पुरेसे नाही, तर स्थानिक नेते आणि छोटे पक्ष यांच्याशी समझोता केली जाणार आहे. अनेक स्थानिक नेते जे आधी शिवसेना किंवा काँग्रेसशी जोडलेले होते, त्यांना भाजपाच्या योजनेत सामील करून घेतलं जात आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर पक्षाची ताकद वाढण्याचा प्रयत्न केला जात आहे. भाजपाकडे केंद्र सरकारमध्ये सत्ता आणल्याने त्यांचा फायदा घेऊन आर्थिक आणि प्रशासकीय सहाय्य मिळवण्याचे प्रयत्न केले जात आहे. एकंदरीतच बघता भाजपाचा प्लॅन म्हणजे सखोल मतांचे गणित, मजबूत ग्राउंड काम आणि प्रभावी गठबंधन धोरण याचा योग्य समन्वय करून मुंबई महापालिकेवर आपले प्रभुत्व वाढवण्याचा प्रयत्न आहे. फडणवीस यांचा आत्मविश्वास फक्त घोषणात्मकच नाही, तर ते सखोल अभ्यास आणि लोकशाही प्रक्रियेमुळेच उभे. आगामी निवडणुकीत ठाकरे बंधूंना पराभूत करूनच महापौरपद मिळवायचं आणि त्यामुळेच भाजपाने प्रत्येक अंगाने तयारी केली आहे, लोकांची मन जिंकले आहे आणि योग्य वेळेस योग्य धोरण आखलं आहे, असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा.